रसिक श्रोते हो, नमस्कार. मी हनुमंत माने, राहणार कळंब, जिल्हा धाराशिव, आपल्यासमोर कविता सादर करतोय. बायको थोडी अशीच असते. लग्न झाल्यावर अंकित असते, जुनी झाल्यावर अंकुश ठेवते. लग्न झाल्यावर अंकित असते, जुनी झाल्यावर अंकुश ठेवते. बायको थोडी अशीच असते, कोणाचीही असो ती तशीच असते. कळत नाही तुम्हाला काही, मी म्हणून तुमच्याजवळ नांदते. कळत नाही तुम्हाला काही, मी म्हणून तुमच्याजवळ नांदते. बायको थोडी अशीच असते, कोणाचीही असो ती तशीच असते. सासरचा पंडित तिला मूर्ख भासतो, माहेरचा तळीराम ही तिला शहाणा वाटतो. सासरचा पंडित तिला मूर्ख भासतो, माहेरचा तळीराम तिला शहाणा वाटतो. बायको थोडी अशीच असते, कोणाचीही असो ती तशीच असते. सासरचा आल्यावर घेते डोक्याची गोळी, माहेरच्यांना जेवण करते पुरणपोळी. सासरचा आल्यावर घेते डोक्याची गोळी, माहेरच्यांना जेवण करते पुरणपोळी. बायको थोडी अशीच असते, कोणाचीही असो ती तशीच असते. नवरा मैत्रिणीला बोलताना वरून हसते, आतून पेटते, चल घरी तुला चांगलं बघते. नवरा मैत्रिणीला बोलताना वरून हसते, आतून पेटते, चल घरी तुला चांगलं बघते. बायको थोडी अशीच असते, कोणाचीही असो ती तशीच असते. नवऱ्याचा मोबाईल दररोज पाहते, डीपीत त्याच्या स्थान शोधते. नवऱ्याचा मोबाईल दररोज पाहते, डीपीत त्याच्या स्थान शोधते. बायको थोडी अशीच असते, कोणाचीही असो ती तशीच असते. साड्या घेताना तर भानावरच नसते, पैसा वेळ भरपूर घालवते. साड्या घेताना तर भानावरच नसते, पैसा वेळ भरपूर घालवते. बायको थोडी अशीच असते, कोणाचीही असो ती तशीच असते. खर्चिक असूनही काटकसर करते, वेळ प्रसंगी तीच सावरते. खर्चिक असूनही काटकसर करते, वेळ प्रसंगी तीच सावरते. बायको थोडी अशीच असते, कोणाचीही असो ती तशीच असते. कुटुंबासाठी राबराब राबते, तिच्यासाठी ती जगतच नसते. कुटुंबासाठी राबराब राबते, तिच्यासाठी ती जगतच नसते. बायको थोडी अशीच असते, कोणाचीही असो ती तशीच असते. देवापुढे आयुष्यासाठी नवऱ्याच्या पदर पसरणारी फक्त आणि फक्त तीच असते. देवापुढे आयुष्यासाठी नवऱ्याच्या पदर पसरणारी फक्त आणि फक्त तीच असते. बायको थोडी अशीच असते, कोणाचीही असो ती तशीच असते. धन्यवाद.